नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे RushOnMap. आज आपण जाणार आहोत पुण्याजवळील खेडशिवापूरच्या जवळ असलेले वरवे गाव. या वरवे गावाच्या शेजारीच हे नवीन मंदिर झाले आहे, ज्याचं नाव आहे Trimandir. या मंदिराकडे येताना जवळची खूण साताऱ्याकडून येताना शैलचा जो पेट्रोल पंप आहे अगदी त्याच्या समोरच हे Trimandir आहे. या मंदिराची विशेष प्राणप्रतिष्ठा महोत्सव 12 ते 16 फेब्रुवारी 2025 या दरम्यान पार पडली. या काळात सत्संग, ज्ञानविधी आणि आत्मप्रकाशना या संधीद्वारे आध्यात्मिक अनुभव साधण्याची सुवर्ण संधी मिळाली. या कार्यक्रमाचे नेतृत्व परमपूज्य दीपकभाई आणि आत्मज्ञानी डॉक्टर निरुमा यांनी केले. Trimandir परिसर सुमारे 23,000 स्क्वेअर फूट असून त्यावर 7,800 स्क्वेअर फूट इतका पोडियम बांधलेला आहे. येथे भव्य असं बगीचा आहे, सुंदर असा परिसर आहे. येथे अपंगांसाठी व्हीलचेअरची सुद्धा सोय केलेली आहे. मंदिरात प्रवेश केल्यानंतर मध्यभागी 13 फूट उंचीचा पांढऱ्या मार्बलमध्ये श्री तीर्थकर श्री सीमंधर स्वामी यांचा विग्रह आहे, जो शांततेचे आणि आध्यात्मिकतेचे प्रतीक आहे. Trimandir नाव देण्याचा एक उद्देश असा आहे की हे मंदिर नॉन सेक्टेरियन मंदिर आहे. ही संकल्पना आहे तशी श्री पूज्य दादाश्री यांच्या एकाच छपराखाली तीन धर्म या विचारातून जन्माला आले आहे की जिथे जैन धर्म, वैष्णव धर्म आणि शैव धर्म यांच्या देवतांचा एकत्र पूजन केलं जातं, असं हे मंदिर आहे.
मंदिर परिसरात विविध देवदेवतांची मूर्ती आहेत, ज्यात श्री तुळजाभवानी, श्री अंबामाता, श्री नाथजी इत्यादींचा समावेश आहे. एक मोठे सत्संग हॉल, पाठीमागे भोजनालय आणि पाहुण्यांसाठी अतिथीगृह देखील आहे.